छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे एक्कावन्नाव्या राज्याभिषेक दिनानिमित्त संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं सी बी एसला छत्रपती शिवाजी महाराजांच्या गार्डनमध्ये भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी शिवप्रतिमेचं दुग्धाभिषेकानं पूजन करण्यात आलं आणि मोतीचूर लाडू आणि पेढ्यांचं वाटप करत महाराष्ट्राचा हा गौरवशाली दिवस शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ही केवळ महाराष्ट्राचीच नव्हे तर स्वराज्य स्थापनेच्या ऐतिहासिक क्षणांची आठवण करून देणारी दिवस असून रायगडावर जगभरातील शिवभक्त एकत्र येतात. त्याचबरोबर उत्साह हा नाशिकमध्ये देखील पाहायला मिळाला. या कार्यक्रमामध्ये मराठा सेवा संघाचे प्रमोद अहिरराव, संभाजी ब्रिगेडचे मार्गदर्शक हिरामण नाना वाघ, किरण मोहिते, शेतकरी चळवळीतील नेते सोपान कडलक, जिल्हा प्रमुख प्रफुल्ल वाघ, उपजिल्हा प्रमुख विकी गायधनी, संघटक नितीन काळे, प्रसिद्धी प्रमुख प्रेम भालेराव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला राकेश जगताप, लकी बाविस्कर, अक्षय आठवले, अंकुश राऊत, संकेत तलाठी, महेंद्र बेहरे, अमोल जाधव, वैभव पवार, गणेश पाटील, संतोष बोके, माधव कराटे, युवराज गांगुर्डे, संदीप पाटील, मुकुंद सुर्वे, जितू आहेर, प्रतीक बेलेकर, प्रशांत पाटील, नितीन खैरनार, रोहित पारख आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दरवर्षीप्रमाणे नाशिकमध्ये प उपस्थित असलेले पदाधिकारी या ठिकाणी कार्यक्रम साजरा करतात, तर अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी रायगडावर पाच जूनलाच पोहोचून सहा जूनला होणाऱ्या जागतिक शिवराज्याभिषेक सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.